आला ना भाई तुमचा परत. तर मी रोनक संजय महाजन पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे नवरात्री चौथी माळ. तर मी आणि मोहित चाललो आज दगडी चाळीच्या देवीच्या दर्शनासाठी, म्हणजेच की अरुण गवळी उर्फ डॅडी यांच्या देवीच्या दर्शनासाठी चाललो आहे. तर साडेचार वाजलेत आत्ता आणि आम्हाला तीन वाजता निघायचं होतं, पण थोडं कारणामुळे आम्हाला लेट झालं आहे. तर आत्ता मोहित पोचला स्टेशनला, तर आता लवकरात लवकर आपण पण स्टेशनला पोचू आणि तुम्हाला पुढचं दाखवतो. लवकरात लवकर पोचूया आपण. दाखवतो काय मोहित.
बंद तुझा ब्लॉग. आज ठेवले दोनच्या अडीच वाजवले, अडीचचे तीन वाजवले.
तर आता चाललो आम्ही आता, तर लवकर लवकर स्टेशनला पोचतो मोहित भाई सोबत. मोहित भाई लाजतो आमचा,
लाजत नाही मी,
बोल ना बोल ना.
लाजायचं काय त्याच्यात.
तर आता मला स्टेशनवर पोचून दाखवतो आता कोणती तशी सी एस टी फास्ट पकडायला लागणार आहे आम्हाला. तर पोचतोच लवकर, मग दाखवतो. तर लवकर आता स्काय वॉकवरती जातो आणि सी एस टी फास्ट कुठे लावली बघतो, तर तुम्हाला पुढे लगेच दाखवतो. स्टेशनवर आलोय आता. आहे का रे मोहित? आहे, लागले वाटतं तिकडे.
स्लो आहे.
तर शोधतो ट्रेन.
सातवर आहे, सातवर.
सात वरती फास्ट लागले, तर जाऊ. ट्रेनमध्ये बसल्यावर तुम्हाला भेटतो.
पाचला पण
संडे आणि संडेची गर्दी. मोहित भाई
कसला भाय भायचा झालाय पाय. साडेचार झाले.
इकडं स्टेशनला उतरलो आम्ही आणि आता ईस्टला येणार रे मोहित? ईस्टला जायचं, ईस्टवरनं दगडीचा जवळ आहे. तर आता स्टेशनच्या बाहेर जातोय ते. थोडं आता काहीतरी नाश्ता वगैरे करतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर भावांनो, ईस्टला नाही तर वेस्टला दगडी चाळ आहे. भायखळा स्टेशनला उतरवून वेस्ट साईडला जायचं, चढायचं ब्रिज करून. तर आता आम्ही वरती स्कायवर स्काय स्काय वॉकवर चालतोय. वेस्ट साईडला चाललोय आम्ही, ईस्टला होतो. तर तुम्हाला पण समजा दगडी चाळीत यायचं असेल तर तुम्ही भायखळा ईस्टला उतरून वेस्टला वरतून स्काय वॉकवरतून या आणि खालीच उतरलात की समोरची गल्ली पकडून सरळ सरळ पुढे जायचं. मोहित, तर स्टेशनवरनं बरोबर राईटला उतरून सरळ सरळ जायचं. तर बॅनर दिसू शकतो. तुम्ही सरळ सरळ आतमध्ये सरळ गेलात की पुढे दगडी चाळ आहे. तर पुढे बघू शकतात.
दोनच मिनिटं आता दगडी चाळीमध्ये एंटर करतो आम्ही. पुढे बॅनर बघू शकतात माऊलींचा. रस्ते होल्डिंग होल्डिंग लागत आहेत. होल्डिंग बघ ना मोहित किती आहेत त्यांच्या. होल्डिंग आहेत का काय मोहित? दगडी चाळ.
हॅलो, मी काय कमानच्या इथे कमान आहे बघ की बाहेर. हा, दगडी चाळी.
हा.
जो जय श्री राम का नारा लगाए, बोलो जय श्री राम, जय श्री राम। एक ही नारा, एक ही नारा गूंजेगा। गूंज रहा है मेरे भाई, दगड़ी चाली के कोने कोने में गूंज रहा है। तो जरा प्यार से बोलिए, मेरे भारत का बच्चा।
लई भारी भारी ओ भारी लय भारी आम्हा प्यारी अकरा नंबरची गाडी, अकरा नंबरची गाडी. हो पदयात्रा घडण्यासाईची परमिशन लागते भाई, परमिशन लागते भाई. हो तो ज्याला बोलवतो त्याचीच घडते, तुमच्या नशीबी नाही, तुमच्या नशिबी नाही. परमिट साईच छातीला, बाळा भाऊ हाय साथीला.
वगैरे झालं, आता मी बाहेर चाललो इथून. दर्शन वगैरे झालंय प्रॉपर, एकदम जवळ जाऊन. मोहितचा मोहित ज्या साई पालखीमधून जातो सायलीला, तिकडच्या दादाने आम्हाला एकदम जवळून दर्शन करून दिलं, पण त्याची व्हिडिओ काढायला काय भेटली नाही. बघू शकतात.
आता चाललोय घरी. तर आम्ही आमचा टी शर्ट घेतलाय दगडी चाळीचा. आता चाललोय घरी. तिथून एक मिनिटावरतीच फक्त भायखळा स्टेशन आहे आणि तिच्या पुढेच आतमध्येच दगडी चाळ आहे. आणि श्री साई सेवा मंडळ द्वारकामाई. चाललोय. साईराम. ट्रेन आली आहे कल्याण फास्ट पकडायची. आता ट्रेनमध्ये बसतो, पूर्ण ट्रेन खाली भेटणार. दगडी चाळीचा टी शर्ट डॅडी यावर्षीचा टी शर्ट आहे. कल्याण स्टेशनला उतरलो आम्ही आता. आता एक नंबर दोन नंबर प्लॅटफॉर्म जाऊयात फटाफट फटाफट. किती गर्दी आहे हे घर पे अभी जा रहे हैं. मोहित, या प्रवासाबद्दल तुला काय बोलायचं आहे?
काय नाही, ठाण्यावरून ट्रेन स्लो झाली, तिथे आमचे लागले. आता आम्हाला जायचे आरतीला.
हा.
साडे आठ वाजलेले.
आता मोहितच्या इकडच्या आपल्या देवीला आलो आपण, कुंभारवाड्याची आई माऊली.
तर आपल्या भावाला फेमस करून टाका आपल्या भावाला. असेच आपला दादा ब्लॉग बनवत राहील, तुम्ही सपोर्ट करा.